श्री स्वामी समर्थ मित्रमैत्रिणींनो, तर शुभ सकाळ सगळ्यांना. सकाळचे वाजले आहेत दहा. तर आज आम्ही चाललो आहेत खारवडे म्हसोबा देवस्थानला आणि येता येता आम्ही धबधब्याखाली पण एन्जॉय करणार आहोत. तर चला मग तुमच्याशी पण शेअर करावं म्हटलं, म्हणून शेअर करत आहे हा व्हिडिओ. तर पुण्यापासून दीड ते दोन तास लागतात इथं जायला. तर इथं बसेस पण उपलब्ध आहेत. तर आम्ही चाललो आहेत गाडीमध्ये. तर ह्यांच्या मित्रांची गाडी आम्ही घेतली आणि आम्ही खारवड्याच्या म्हसोबाला आम्ही चाललो आहोत. तर खूप दिवस झालं जायची इच्छा होती, तर आम्ही फॅमिली चाललो आहेत आमची. तर आज पण ह्यांना मुलांना सुट्टी होती आणि जरासं चेंज म्हणून आम्ही म्हटलं की चला वेगळ्या ठिकाणी थोडंसं जाऊया. आणि पावसाचे पण दिवस आहेत, हे हिरवगार वातावरण आणि धबधबे हे पावसाळ्यालाच बघायला भेटतात आणि त्याच्याखाली भिजण्याची मजा पण वेगळीच असते. तर वाटेत थोडंसं वातावरण निसर्ग छान वाटला म्हणून आम्ही थोडेसे फोटो पण काढले. पाऊस येतच होता. हिरव्यागार निसर्गाच्या सानिध्यात व कुशीत असलेले खारवडे म्हसोबा देवस्थान खूप मस्त आहे. इथं बारा महिने गर्दी असते. तर रोजच्या बसेस आहेत, मग आपण गाडीने पण येऊ शकतो.
इथं बघा वानर सेनाचं पण दर्शन झालं आम्हाला. खूप सारी माकडं बसली होती झाडावरती. तर असा पूर्ण हिरवगार निसर्ग झाला आहे. तर अशा दीड दोन तासानंतर आम्ही पोचलो आहेत शेवटी म्हसोबा देवस्थानाजवळ. तर बघा इथं पण पाऊस चालू आहे आणि इथं पण गर्दी आहे. नवसाला पावणारा पण देव आहे. तर बघा इथं पार्किंगला जागा भेटत नव्हती, भेटली कशी तरी. आता आम्ही आत लाईनमध्ये लागलो आहे. मंदिर बघा किती मोठं आहे. मंदिराचा परिसर पण मोठा आहे, खूप जास्त जणांना बसता पण येऊ शकतं. तर फोटो अलाउड नव्हता म्हणून थोडा बाहेरनंच शूट केला आहे. तर आजूबाजूला मस्त फुलांची झाडं वगैरे आहेत. तर आमचं दर्शन झालं, आता आम्ही बाहेर आलो. पाऊस येता मग येत होता म्हणून आम्ही थोडंसं थांबलो, तरी पण काही उघडला नाही म्हणून आम्ही निघालो बाहेर.
परत पण एवढीच गर्दी झाली. प्रदक्षिणा घातली. बघा हे मंदिर आणि मंदिराचा परिसर. तर अशा प्रकारे आमचं खूप छान दर्शन झालं आणि आता आम्ही निघालोय बाहेर. तर हे बघा धबधबे. तर काही धबधबे आहेत चालू, तर काहींना बंदी घातलेली आहे. तर आम्ही थोडासा केला एन्जॉय धबधब्याखाली. आता चाललोय घरी. तिकडं खूप धुकं पसरलेलं आहे सगळीकडं. बघा हे धुकं, धुक्यामुळं गाड्या चालवताना दिसत नाहीत. दुपारचे चार वाजले तरी हे असंच वातावरण होतं येईपर्यंत. हा बघा बंद केलेले धबधबे आहेत, काही छोटे काही मोठे. भूक लागली म्हणून मकाचे कणीस घेतले आणि आजचा हा एवढाच व्हिडिओ.